आणि त्यांचे सगळे सहकारी, व्यासपीठावरील सन्माननीय राजन तेली साहेब, सन्माननीय सतीशजी सावंत साहेब, नागेशजी मोर्ये, बाकी सगळे इतर मान्यवर, आमचे संजयजी आंग्रे उपनेते, जमलेले सगळे बंधू भगिनी, सुरुवातीलाच दिलगिरी व्यक्त करतो की मला यायला थोडा उशीर झाला, त्याबद्दल मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. आणि लेट जरी आलो असलो तरी एवढ्या मोठ्या संख्येने आपण सगळे इथे उपस्थित आहात, त्याच्यावरतीच तुमचं संदेशजी पारकर यांच्यावर किती प्रेम आहे हे यावरून स्पष्ट दिसतंय. कारण का संदेशजी एवढा, मला वाटतं 10, 10:30 वाजले असतील, तरी एवढ्या मोठ्या संख्येने शहर विकास आघाडीसाठी एवढी गर्दी जमवणं हे काय साधी सोपी गोष्ट नाही. कारण का कुठलाही लेबल नसताना फक्त आपल्या विश्वासावर, आपल्या कार्यकर्त्यांच्या विश्वासावर, आपल्या उमेदवारांच्या विश्वासावर, जी काय आपल्याला साथ मिळेल शहरातून त्या विश्वासावर तुम्ही निवडणूक लढवताय. मी मनापासून तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी इथे आलो. तुम्ही विचार करा, कुठलाही माणूस एका पदावर असताना कधी पद सोडत नाही. आपल्याकडे तो उदाहरणं अनेक आहेत. ही शहर विकास आघाडी जेव्हा होते, माणसांनी पद सोडून या शहर विकास आघाडीमध्ये उमेदवारी भरलेली आहे. या शहर विकास आघाडीमध्ये काम करण्यासाठी सगळे एकत्र आलेले आहेत. का आली ही परिस्थिती हा नंतरचा विषय आहे. पण या शहरामध्ये लहानाचा मोठा मी झालो. 1990 पासून आम्ही हे शहर बघतोय. राजकारणातलं नाक म्हणजे हे कणकवली असं अनेक वर्षांपासून समज आहे. आज त्या कणकवलीला गरज कुठली आहे? शांत राहण्याची. लोकशाही मार्गाने कुठलंही काम हे झालं पाहिजे, लोकांच्या व्यथा हे त्या नगरपालिकेपर्यंत पोहोचल्या पाहिजे, पोहोचल्यानंतर त्याच्यावरती निवारा झाला पाहिजे. आणि नगर विकास खातं ज्यांच्याकडे आहे, नगर विकास खात्यामधून जेवढी मदत करता येईल, जे जे करता येईल संदेशजी, ते सगळं तुम्ही निवडून आल्यानंतर देण्यासाठी आम्ही सगळे कटिबद्ध आहोत. कुठेही कमी पडणार नाही. एकदा कुडाळ मालवणला कदाचित कमी पडेल, पण कणकवलीमध्ये कमी पडायला देणार नाही.
कारण का माणूस जिद्दी असावा लागतो. माझाही 10 वर्ष पराभव झाला, 10 वर्ष राजकारणातून फेकलोही गेलो असतो, पण जिद्द सोडली नाही की नाही या मातीमध्ये माझं काहीतरी देणं लागतं. या लोकांनी आमच्या राणे साहेबांना राज्याचा मुख्यमंत्री केला, ती परतफेड कधीतरी करावी लागेल म्हणून परत परत 2 पराभवानंतर सुद्धा आमच्यासारखी लोक, राजन तेली साहेबांसारखी लोक, सतीश सावंत साहेबांसारखी लोक आणि आता संदेश पारकर तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरलेला आहात. या जिद्दीपोटी, त्या जिद्दीला मी खरोखर मनापासून कौतुक करतो. नाहीतर हे काय सोपं नाही, हे अजिबात सोपं नाही. माणूस खचतो, नको नको ते विचार डोक्यात येतात, कुठेही फेकला जाऊ शकतो. पण ही जिद्द जी तुम्ही दाखवलीत आणि ती पण तुम्ही कणकवलीत दाखवलीत, त्याबद्दल मनापासून मी तुम्हाला शुभेच्छा तर देणार, तुम्हाला अभिनंदन सुद्धा करतो. तुमची ताकद आहे, तुमचं कर्तृत्व आहे. इतक्या वर्षापासून तुम्ही जे या शहरामध्ये एवढे हे सगळे सहकारी निर्माण केले, तेली साहेब तुमच्या मनोगतामध्ये तुम्ही म्हटलात की तुम्ही घाबरू नका, हे घाबरणारे दिसतच नाहीये, हे घाबरवणारे दिसत आहेत, पण विरोधकांना, लोकांना नाही. हे लोकांचे दिसत आहेत पण विरोधकांना घाबरणारे नाही, अजिबात नाही. अशी पब्लिक नाही तर इतका वेळ बसू शकत नाही. तुम्ही संदेशजी पुढे व्हा, आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत हे सांगण्यासाठी आम्ही सगळे एकत्र आलो. एक चांगली व्यवस्था इकडे उभी करू, एक चांगलं शहर इकडे उभं करू, जे आजपर्यंत तुमच्या संकल्पनेमध्ये आहे, जे आजपर्यंत आमच्या संकल्पनेमध्ये होतं, आम्ही ते कुडाळमध्ये, मालवणमध्ये अस्तित्वात आणण्याचा आम्ही प्रयत्न करतो. प्रामाणिक प्रयत्न आहे की विकास झाला पाहिजे, विकासाच्या मुद्द्यावर निवडणुका झाल्या पाहिजे आणि विकासाच्या मुद्द्यावरच निवडणुका होतील. आणि संदेशजी पारकर तुम्ही मोठ्या मताधिक्याने निवडून येणार, ही आज काळ्या दगडावरची रेघ आहे. कारण का तुमच्या मागे लोकांचा सपोर्ट तर आहेच, एक सहानुभूती सुद्धा आहे. रिपोर्ट काढले आम्ही सगळे की आज शहरामध्ये आपलंसं कोण वाटतंय आणि परकं कोण वाटतंय. तर संदेशजी मी तुम्हाला जाणीवपूर्वक सांगतो, माहिती घेऊन सांगतो, आज या शहराला तुमच्याबद्दल एक सहानुभूती आहे, एक अट्रॅक्शन आहे की या शहरामध्ये एक संधी, जशी मी माझ्यासाठी एक संधी मागितली की एक संधी या निलेश राणेला द्या, तशी ती संधी देण्याची इच्छा आज कणकवली शहरामध्ये तुमच्यासाठी दिसते. या गोष्टीचं खरोखरच मनामध्ये समाधान देखील आहे. पण तुम्ही कुठेही, तुम्ही हे सगळं जरी संदेशजी करत असले, आम्ही सगळे त्यांच्या सोबतीला असलो तरी तुम्ही कुठेही कमी पडू नका. आजपासून प्रत्येक माणूस हा संदेश पारकर आहे, लक्षात ठेवा. या कणकवलीमध्ये झेंडा हा शहर विकास आघाडीचाच लागला पाहिजे, याच्यासाठी वाटेल ते करा.
वाटेल ते करा, कुठेही कमी पडू नका. आणि आता आपण तुमच्या बरोबर आहे, कोणी आला तर फक्त फोन करा. येण्याची शक्यता नाही. मालवण असेल, सावंतवाडी असेल, वेंगुर्ला असेल, सगळीकडे झेंडे आपलेच लागणार, गुलाल आपलाच उडणार, फटाके देखील आपलेच वाजणार. तुम्ही फक्त 24 तास इथून पुढे उरलेले जे काही 12, 15, 13 दिवस आहेत ते डोळ्यात तेल टाकून लक्षात घ्या. मी जसं ठरवलं होतं ना की मी हरल्यानंतर काय काय केलं पाहिजे, माझ्या सहकाऱ्यांनी ठरवलं होतं. निलेश राणे एकटा नाही जिंकला, एकट्यामुळे नाही जिंकला. जेवढी जेवढी चीड माझ्या मनात होती की मी हरलो, तेवढी चीड माझ्या सहकाऱ्यांच्या मनात होती की माझा माणूस हरला. माझ्या माणसांनी जे जे केलं त्याच्यामुळे निलेश राणे जिंकला. एकटा निलेश राणे जिंकू शकत नाही कधी. किती पैशाचा वापर होऊ दे, जर माणसामध्ये जिद्द असली, माझाच माणूस जिंकला पाहिजे हे जोपर्यंत आपण घराघरामध्ये सांगत नाही, तिथे कन्व्हिन्स करत नाही, नुसतं